अंगावरून पांढरं जाणं ही खूप छोटी समस्या वाटते का तुम्हाला? बघा, आमच्याकडे जे पेशंट येतात त्या काय तक्रारी घेऊन जातात. मॅडम, माझ्या ओटीपोटात खूप दुखतंय, कंबर दुखते, हातपाय दुखतात, संध्याकाळी खूप थकल्यासारखं वाटतं, खूप चिडचिड होते, शरीर संबंध नकोसा वाटतो, कारण त्यावेळी ओटीपोटात दुखतं, आग होते त्या ठिकाणी. ह्या सगळ्या तक्रारी त्या पेशंट सांगतात. आणि रक्तलघवी जर तपासलं तर त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन, कॅल्शियम हे कमी झालेलं त्यांना दिसतं. आता जर हे सगळं ऐकल्यावर तिला मी विचारलं की बाई तुझ्या अंगावरून पांढरं जातं का, तर ती मला हो म्हणते. दुर्दैवाने तिला याची कल्पना नसते की हे पांढरं जाणं हेच या समस्यांचं मूळ आहे. आज आपण नॉर्मल पांढरं जाणं आणि ॲबनॉर्मल पांढरं जाणं हे काय आहे हे समजून घेऊयात. नॉर्मल पांढरं पाळी जायच्या आधी दोन दिवस, पाळी नंतर दोन दिवस, शरीर संबंधाची इच्छा झाल्यानंतर आणि पाळीच्या मध्यावर जेव्हा स्त्रीबीज तयार होतं तेव्हा जे पांढरं जातं हे नॉर्मल पांढरं जाणं आहे. ते कसं असतं, भेंडी चिरल्यावर जो चिकट स्राव येतो त्या पद्धतीचं असतं. पण ॲबनॉर्मल पांढरं जातं ते सतत अंगावरून पांढरं जात असतं, अगदी निकर ओली होते, ते दह्यासारखं घट्ट असतं आणि ते गेल्यानंतर त्या ठिकाणी प्रचंड खाज येते, त्या ठिकाणी सूज येते, त्या भागावर लाली येते, शरीर संबंध नकोसा होतो. अशा पद्धतीचं जर पांढरं जात असेल तर ताबडतोब डॉक्टरांकडे जाऊन ते व्यवस्थित क्लिअर करणं गरजेचं आहे. नाहीतर मी आधी ज्या तुमच्या समस्या सांगितल्या त्या सगळ्या समस्यांची सुरुवात यातून सुरू होते.